रेनगर सोलापूर इथं देवेंद्र फडणवीस आले होते. त्यांनी त्या भाषणात पंढरपूर कॅरिडॉरचा परत उल्लेख केलेला आहे. वास्तविक पाहता एक वर्ष झालं आमचा जीव टांगणीवर लावलेला ह्या शासनाने, आणि विशेषतः करून महत्त्वाकांक्षी योजना म्हणून त्याच्याकडे बघितलं जात आहे. भारतातले विविध देवस्थानं हे आता पहिले बोळं पाडून मोठे रस्ते करत आहेत. आमच्या इथं 40 वर्षाखाली झालेलं आहे ना. हे काय हा कॅरिडॉर आहे नाहीतर काय मॅटेडोर आहे का? काशी विश्वनाथ, अयोध्या ही कॅरिडॉर आहेत, कॅरिडॉर आहेत. ही काय मॅटेडोर आहे काय? हा झालेला आहे ना, हे घरं पाडलेत ना, देवळानं शासन घेतलं ना. 40 वर्षात शासनानं संतपीठ, नदी चंद्रभागा, बायकांना उभा राहायची मुतारी, पार्किंग व्यवस्था हा सोडून घरं पाडणं म्हणजे हे काय विकास आहे का? आणि आम्हाला ह्या गोष्टीबद्दल काय कळलं नाही. आमदारचा आमचा काय तर संपर्कच नाही. आता आमदार साहेब जर म्हणताल तर मला मी उद्या परवा दिवशी आत्मक्लेशला बसणार आहे माझ्या लेकरा बाळासहित. देऊळ भागातले लोक, हजारो लोक या भागात जी जाणारे आहेत, हे आत्मक्लेश पंढरीनाथाच्या पायरीपाशी करणार आहेत. कारण का आम्ही झक मारली, तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही आमच्या इस्टेट प्रॉपर्टीचा विचार करताय. कॅरिडॉर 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 ऐकून संताप यायला, म्हणजे जी चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल घृणा वाटायला लागली. 40 वर्षाखाली केला नाही कॅरिडॉर, नाही तर काय मॅटेडोर आहे काय? 40 फूट रस्ते अयोध्येत पण आहेत. कुठलेही तीर्थक्षेत्रात ही जी केलेले कॅरिडॉर आहेत हे 40-40 फुटाचेच आहेत. हे आमच्या खाली केलं नाही, दिलेत ना आम्ही 20-20 30. बापाने जागा दिली आहे, पोराने द्यायचं, नातवाने काय भीक मागायची का तुमच्यापाशी? बरं, तुम्हाला लघवी करायला बायकाला जागा दिली नाही तुम्ही 40 वर्षात, आणि पंढरपूर तीर्थक्षेत्राचा विकास करायला जातेत मुंबईला, सोलापूरला, बालाजीला. दर्शन व्यवस्थेचं कोण बघणार? आज 288 आमदार लोकांच्या चिठ्ठ्या येत्या त्या पंढरपुरात. अजून गोदाबाई, अजून ज्ञानोबा तुकाराम त्या शेडमध्येच आहे. हिथनं VIP रोज लोक किती जातात. रजिस्टर चेक करा, दर्शन बारी सुधरवा, चंद्रभागा सुधरवा, देवस्थानाचं पुण्य घ्या. घरदारं पाडून उभी मोठं काहीतरी उभा करून ही केलं ना तुम्ही, ही केलं, तुम्हाला जमलं नाही.